संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सध्या जे धक्कादायक खुलासे समोर येत आहेत ते खरंच सामान्य माणसाला हादरवणारे आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणात केवळ गुन्हेगार नव्हे तर तपास यंत्रणाच संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हेच सगळ्यात जास्त चिंतेचं कारण आहे. walmik karad हे नाव अख्ख्या महाराष्ट्रात हत्येचा मास्टरमाइंड म्हणून गाजतंय. त्याचं नाव अनेक खून, खंडणी, धमकी, गुंडगिरीच्या प्रकरणांमध्ये सातत्यानं येत राहिलंय. पण आश्चर्य म्हणजे प्रत्येक वेळी तो कसाबसा सुटत गेला आणि आता समोर येतंय की तो सुटतोयच त्याचं कारणच बीड पोलीस आहेत. त्याला बीड पोलीस वाचवतायत अशा चर्चा आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वाल्मिक कराडवर जेव्हा जेव्हा खुनाच्या किंवा खंडणीच्या गंभीर केसेस लागल्या तेव्हा पोलिसांनी कुठे पुरावे फुसले, कुठे साक्षीदारांना दबावाखाली आणलं, कधी कराडला पळून जाण्यासाठी मदत केली, कधी पोलिसांनीच त्याला लपवलं, तर कुठे केसच कमजोर केली. शिवाय त्याच्या विरोधात कधीही न्यायालयात पुरावेच ठोस नसल्यामुळे कराड दरवेळी निर्दोष सुटत गेला. सध्या राज्यात राजकारण आणि police यांचं नातं इतकं गुंतागुंतीचं झालंय की गुन्हेगार जर एखाद्या राजकीय व्यक्तीचा माणूस असेल तर त्याच्यावर कारवाई होणं देखील अवघड झालंय. काही अधिकारी स्वतःच गुन्हेगारांच्या संपर्कात आहेत, ते त्यांच्याशी हातमिळवणी करतायत, त्यामुळं केस जाणीवपूर्वक कमजोर केली जाते असं बोललं जाते. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर खरं तर सुरुवातीपासूनच बीड पोलीस संशयाच्या भोवऱ्यात आहेतच. अशातच वाल्मिक कराडला पोलिसांनी कसं आणि कोणकोणत्या प्रकरणातून आतापर्यंत वाचवलं गेलं आणि यामुळेच म्हणजेच पोलिसांनीच वाचवल्याने तो प्रत्येक हत्येच्या केसमधून आणि खंडणीच्या केसमधून वाचत गेला याबद्दल धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. आणि विशेष म्हणजे एका पोलीस अधिकाऱ्यानेच याबद्दल सर्व खुलासे केलेत. नेमकं प्रकरण काय हेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Massajog गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या अपहरण आणि नंतर अमानुष हत्येच्या प्रकरणात जी माहिती समोर येते ती अक्षरशः धक्कादायक आहे आणि बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी, राजकारण, police यांचा त्रिकोण स्पष्टपणे उघड करतोय. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांची निर्घृण हत्या केली गेली. ही हत्या फक्त वैयक्तिक शत्रुत्वातून नव्हे तर गुन्हेगारी साखळीचा भाग होती हे तपासात समोर आलं. walmik karad आणि त्याच्या गँगवर थेट हत्येचा कट, अपहरण, खंडणी आणि धमकी यांसारखे गंभीर आरोप ठेवण्यात आले आहेत. घटनेनंतर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन राज्य सरकारने विशेष तपास पथक SIT नेमलं आणि CIDची मदत घेतली. तपासाची व्याप्ती वाढली, कारण केवळ गुन्हेगारच नव्हे तर police यंत्रणेतली काही जण देखील संशयाच्या छायेत होती.
CIDचे उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांना गोल्डे यांनी 23 फेब्रुवारी 2025 रोजी जबाब दिला होता, पण या जबाबातील माहिती आत्ता समोर येते. walmik karad जेलमध्ये आहे तरीही त्याची दहशत अजूनही बीडमध्ये आहे आणि याशिवाय त्याची अजून एक गँग बीडमध्ये मोकाट फिरतेय अशा बातम्या देखील आपण पाहिल्या होत्याच आणि याच बातम्या कुठेतरी खऱ्या होत आहेत असं दिसून येतंय. कारण कराड सध्या जेलमध्ये असला तरीही त्याच्या कार्यकर्त्यांची दहशत कायम असल्याचं विश्वांभर गोल्डे यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. तसंच walmik karad हा गुंड आहे हे माहीत असताना देखील बीड पोलिसांनी त्याच्या संरक्षणासाठी 2 कर्मचारी दिल्याचं गोल्डे यांनी सांगितलंय. त्यामुळे देशमुख हत्या प्रकरणात पहिल्यापासून संशयास्पद भूमिकेत असलेले बीड पोलीस आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकणार असल्याचं बोललं जातंय. विश्वांभर गोल्डे यांनी त्यांच्या जबाबात काय म्हटलंय ते पाहूयात. walmik karad हा अतिशय धोकादायक गुन्हेगार असूनही बीड पोलिसांकडून त्याला खास संरक्षण दिलं जात होतं. त्याच्या सुरक्षेसाठी 18 अंमलदार आणि 2 RCP platoon तैनात करण्यात आले होते. 22 जानेवारीला न्यायालयात हजर करताना 6 अधिकारी, 33 पुरुष आणि 6 महिला पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. 31 डिसेंबर 2024 रोजी walmik karad याने पुण्यात CID समोर आत्मसमर्पण केलं होतं. तेव्हा त्याला खंडणी प्रकरणात अटक केल्याची माहिती पोलिसांना दिली होती. मात्र कराडला पहिल्यांदा अटक झाली तेव्हाच त्याच्यावर सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा खळबळजनक दावाही विश्वांभर गोल्डे यांनी केलाय. खरं तर पोलिसांवर या आधीही बऱ्याच वेळा संशय व्यक्त केला गेला होता. एवढंच नाही तर तृप्ती देसाई यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान बीड जिल्ह्यातील 26 पोलीस हे walmik karad याच्या मर्जीतले असल्याचा गंभीर आरोप देखील केला होता. बीड येथे कार्यरत असलेले पोलीस हे walmik karad याच्या निकटवर्तीय असल्याचा दावा करत सोशल मीडियावर या 26 पोलीस अधिकाऱ्यांची यादीच तृप्ती देसाई यांनी जाहीर केली होती. या यादीमध्ये हवालदारापासून API, DYSP, अतिरिक्त पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश त्यांनी केला होता. वाल्मिक कराडच्या मर्जीतल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची बदली बीडमधून करा अशी मागणी गेल्या 27 जानेवारीला तृप्ती देसाई यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. तर बीड जिल्ह्यात अनेक वर्षांपासून जे काही पोलीस अधिकारी आहेत ते सर्वांच्या मर्जीने काम करतात आणि काही मर्जीतले अधिकारी आहेत त्यांची लिस्ट माझ्याकडे आहे असं तृप्ती देसाई यांनी म्हटलं होतं. तृप्ती देसाई यांनी आरोप तर केला होता, मात्र त्याबद्दल त्यांच्याकडे कोणताही पुरावा त्यांनी दिला नव्हता. त्यामुळे त्यांनी जे आरोप केले आहेत त्याचे पुरावे घेऊन हजर राहण्याची नोटीस बीड पोलिसांना देसाई यांनी पाठवली देखील होती. पण आता स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वांभर गोल्डे यांनीच पोलिसांबद्दल एवढे दावे केल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे आणि पोलीस यंत्रणा पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणात अजून एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. देशमुख कुटुंबियांच्या घराजवळ रत्नागिरी जिल्ह्यातून आलेली एक अनोळखी महिला अचानक दिसून आली होती.
तिने कृष्णा आंधळे या मारेकऱ्याबाबत पुरावा असल्याचा दावा करत देशमुख यांच्या घराबाहेरच्या मंडपात ठाण मांडून बसली आहे. इतकंच नाही तर या महिलेने देशमुख यांच्या घरातील बाथरूममध्ये आंघोळ करण्याचा हट्ट धरला. तिला आंघोळीसाठी दुसरं बाथरूम उपलब्ध करून दिलं असताना देखील तिने देशमुख यांच्या घरातीलच बाथरूममध्ये आंघोळ करण्याचा हट्ट धरल्याने तिचा नेमका हेतू काय आहे असा प्रश्न निर्माण झाला. तिची ओळख मात्र अजूनही समजलेली नाहीये. सध्या बीड पोलिसांकडून त्या महिलेची माहिती गोळा केली जाते. पण सध्या तरी संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण अजून कोणत्या वळणाकडे जाणार, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना कधी न्याय मिळणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही निरुत्तरितच आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराडला अजूनही वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.